నేర్మి నాట నా బ నే చూ నా బోలానా నమస్కారం काय गावात बाईट दिली तुम्ही बोलले साठ टक्के विखे चालेल त्यांची बाईट ऐकली तर राहुल होती आता ते चोरेसर आलं म्हणले ते म्हणले बोला त्यांच्या अगोदर चर्चा झाली म्हणलं चालू शकतो गणेश ऐका ना गणेश चवडेने मला लगेच फोन केला ना तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे काम चालले कळस पाडेल रस्ता दिलाय नान रस्ता दिलाय तुम्ही केटेगिरीच्या बोलले नाही मित्राला गोळ्या धाडणार आहे पण नेत्यांबद्दल जो गावात नव्हतं बोलला ना ते आहे ना नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना, ना त्याच्या